नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा बाजारात भाजीपाला घेण्यासाठी आलेले असतात. आता सगळा भाजीपाला घेऊन झालेला असताना दोघेही घरी निघालेले असतात. तेव्हा मीरा म्हणत असते, अहो द्या ना माझ्याकडे एखाद दोन पिशव्या द्या, एवढ्या पिशव्या तुम्हीच एकट्याने घेतल्यात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, आजीने सांगितलंय अजिबात तुला त्रास द्यायचा नाही हा, तसंही तुझा आधी पाय दुखत होता की नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कालपर्यंत दुखत होता पण आज माझा पाय एकदम बरा झालाय, मी ठणठणीत आहे, द्या बरं माझ्याकडे पिशव्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही आजीने सांगितलंय मी आजीचं सगळं ऐकत असतो, अजून आजी मला ओरडेल तिला जर कोणी सांगितलं तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे फक्त आजीने सांगितलंय म्हणून तुम्ही पिशव्या घेतल्या, मला वाटलं होतं तुम्हाला खरंच माझी खूप काळजी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी आजीचं काय बी बोलणं चुकवत नाही हा. त्याच वेळेस आता समोरून सत्याचे दोन मित्र येत असतात. आता मात्र सत्याला एवढ्या पिशव्या घेऊन चाललेलं बघून ते दोघेही हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हे दोघं आलेत म्हणजे आता गावभर करणार, हा सत्या बायकोचं ऐकतो, बायकोच्या मागं मागं करतो, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस ते दोन मित्र येतात आणि सत्याला म्हणू लागतात, अरे बापरे सत्या दादा, तू तर बायकोच्या मागे मागे भाजीपाला घेऊन हिंडतो की काय, वा वा वा, मस्त काम करतोय तू. तेव्हा लगेच आता त्याचे मित्र मीराला म्हणू लागतात, वहिनी भारी की सत्या भारी काम करतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ते असेच आहेत, असेच नेहमी मदत करत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू काय बोलायलीस तू, मी कधी तुला नेहमी मदत करतोय, आत्ता उगा आजीने सांगितलं ना म्हणून पिशव्या घेऊन चाललो होतो आणि ती फोनवर बोलत होती ना, तिला फोन आला होता धूमकेतूला म्हणून पिशव्या घेतल्या होत्या मी, धर धूमकेतू या पिशव्या. असे म्हणून सत्या आता सगळ्या पिशव्या धूमकेतूच्या हातात देतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे आपला सत्यादादा पहिल्यासारखाच आहे, एकदम पहिल्यासारखा, बायकोचं काय बी ऐकत नाही तो, असे म्हणून ते मित्र तिथून निघून जातात. तेव्हा सत्या लगेच आता आपली कॉलर टाईट करतो आणि म्हणू लागतो, सत्या दादा आहे मी सत्यादा. तेव्हा मीरा म्हणू लागते, असे कसे सत्या दादा आहात तुम्ही, सगळ्या पिशव्या आता माझ्याकडे दिल्यात ना. त्याच वेळेस आता सत्या पुन्हा पुढे चालू लागतो. तर इकडे आता देविकाचा फोन वाजत असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देविका घे ना, कुणीतरी महत्त्वाचं कामासाठी फोन करत असेल, उचल बरं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ हो म्हणू लागतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ठीक आहे मी उचलते, असे म्हणून ती आतमध्ये रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता सोनाली म्हणू लागते, मी पण जाते, ह्या पिशवीतलं सामान मी घरात ठेवते हा. असे म्हणतात सोनाली ही पिशव्या घेऊन इकडे रूममध्ये येते. तर आता इथे देविकाच्या आईचा व्हिडिओ कॉल आलेला असतो. तेव्हा आता देविका म्हणू लागते, काय गं आई आता कशासाठी फोन केलाय तू? तेव्हा देविकाची आई म्हणू लागते, अगं राजवीरने हट्टच धरलाय, गणपतीत मावशीकडे जायचे म्हणून, त्याला गणपती बाप्पा बघायचेत. तेव्हा देविका म्हणू लागते, काय अगं आई काय बोलतीस तू, एवढ्या लांब कुठे येणार आहात तुम्ही, तिथेच एखादा गणपती दाखव की. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अगं गावातील पाटील आहे ना, ते गाडी करून सांगलीला येणार आहेत गणपती बघण्यासाठी, त्यामुळे मग मी पण आणि राजवीर पण निघतो ना तिकडे यायला, गाडी पण आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही आई तू त्याला एखादा गणपती तिथेच दाखव, इकडे येण्याची काही गरज नाही, तुला सांगते. त्याच वेळेस सोनाली येते आणि म्हणू लागते, काय झालं देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, तू दरवाजाकडे लक्ष दे, कोण येणार तर नाही ना, मी आईशी फोनवर बोलते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ आई, यावर्षी गणपतीत इकडे येण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच राजवीर आता आजीकडनं फोन घेतो आणि म्हणू लागतो, मावशी कशीस तू? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मी ठीक आहे बाळा, तू कसा आहे? तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, मी ठीक आहे मावशी, पण मला तुझ्याकडे यायचं आहे गणपतीत, तुझ्या घरी येणार आहोत मी आणि आजी. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही या बाळा, यावर्षी गणपतीत तू तिकडेच थांब, पुढच्या वर्षी ये बरं का. असे म्हणून देविका लगेच फोन कट करते. आता मात्र ती खूपच घाबरलेली असते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, देविका राजवीरचा फोन होता का, काय म्हणत होता? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं त्याने हट्ट धरलाय आईकडे इकडे येण्यासाठी. तेव्हा आता लगेच सोनाली म्हणू लागते, अगं मग काय म्हणालीस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, मी सरळ सरळ आईला नकार देऊन टाकलाय, इकडे येऊ नको असं सांगितलंय, कशाला यायचंय उगाच इकडे, एकतर इथे सगळं कसं चालू आहे तुला माहिती आहे ना सोनाली. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं हे सगळं ठीक आहे, पण तू पंकजबरोबर काही बोलली की नाही याबद्दल? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय पंकजबरोबर मी काय बोलणार आहे याबद्दल, सांग ना सोनाली, काय बोलू त्याच्याशी? हे सांगू का त्याला माझं पहिलं लग्न झालेलं आहे, मला एक मुलगा आहे 5 वर्षाचा, हे सांगू का? त्याच वेळेस आता पंकज येतो आणि म्हणू लागतो, काय झालं देविका, काय चालू आहे तुझं? आता मात्र देविका तर खूपच घाबरते, पंकजने आपलं सगळं बोलणं ऐकलं की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, जीजू मी आलेच, मी बाहेर जाते, असे म्हणून आता सोनालीनेही तिथून पळ काढलेला असतो. तेव्हा आता देविकाला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, काय लपवतेस तू आणि एवढी का घाबरलीस तू, आत्ता तर तुझा मूड ठीक होता, आता काय झाले खरं खरं सांग. तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही झालं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, कुणाचा फोन होता, दे इकडे मला बघू दे, असे म्हणून देविकाच्या हातून फोन हिसकावू लागतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही रे पंकज, तसं काहीही नाही आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला माहिती आहे त्या मॅनेजरचा पुन्हा फोन आला होता ना, तो पुन्हा त्रास देतोय ना तुला, थांब आता त्याला फोन लावून ना धडाच शिकवतो मी. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पंकज असं काहीही नाही आहे आणि खरंच माझ्या क्लायंटचा फोन होता, त्यांना ना काम होतं म्हणून त्यांनी फोन केला होता, खरं सांगते मी. आणि तो मॅनेजर आता तुला खूप घाबरलाय, तेव्हापासून तो माझ्या वाटेला पण येत नाही आहे, कारण आता माझा नवरा आहे ना माझ्याबरोबर. आणि मी क्लायंटला सांगितलं आहे आज मी कुठेही येणार नाही, कारण आज माझा होणारा नवरा माझ्याकडे आला आहे. आता मात्र देविकाने बरोबर इथे पंकजला आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं. तेव्हा तो म्हणू लागतो ठीक आहे. तेव्हा देविका म्हणू लागते पण तू इकडे कशासाठी आलाय आतमध्ये? तेव्हा तर पंकज म्हणू लागतो अगं पप्पांनी बोलवलंय, आरती करायची ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते ठीक आहे तू हो पुढे, मी येतेच. आता लगेच देविका पंकज जाताच डोक्याला हात लावते, तिला पूर्ण घाम आलेला असतो. आता थोडक्यात तिचं सत्य पंकजला समजण्यापासून वाचलेलं असतं. तर इकडे आता लगेच मीरा सगळ्या पिशव्या घेऊन रस्त्याने चाललेली असते. तर सत्या पुढे कॉलर टाईट करून मस्त सत्यादादा बनून चाललेला असतो. त्याच वेळेस समोरून शेजारच्या काकू येत असतात. आता मात्र सत्या म्हणू लागतो अरे बापरे, ही काकू इकडे यायली म्हणजे हिने जर मीराला असं पिशव्या घेऊन जाताना बघितलं ना तर आजीला माझं नाव सांगून देईल. नाही नाही नाही, धूमकेतूकडून मला सगळ्या पिशव्या घ्याव्याच लागतील असे म्हणून सत्या पटकन मीराच्या हातून पिशव्या हिसकावतो आणि म्हणू लागतो दे इकडे दे इकडे, तू दमली असशील ना. तेवढ्यात समोरून काकू येतात आणि म्हणू लागतात वा सत्या, तू तर बायकोची खूप मदत करायला रे, भारी वाटलं, तुम्हा दोघांची जोडी खूप भारी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो आपल्या आजीने शिकवलंय बायकोची नेहमी मदत करायची, त्यामुळे आपण आजीचं ऐकतो बरं का. तेव्हा लगेच आता त्या काकू म्हणू लागतात खरंच मीरा तू खूप नशीबवान आहे, तुला खूप भारी नवरा भेटलाय गं. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसूच लागते. त्याच वेळेस काकू जाताच आता लगेच सत्या म्हणू लागतो चला पटापटा. त्याच वेळेस आता लगेच मीराला आजीचा फोन येतो. तर आता मीरा फोन उचलते. तेव्हा आजी म्हणू लागते पटकन या घरी, लवकर या. तेव्हा आता फोन बंद होताच मीरा म्हणू लागते अहो आजीने पटकन घरी बोलावले. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो मी पटपट चालतोयच, पण तुझे सारखे सारखे फोन वगैरे काही ना काही मधी, त्यामुळे ना मला ब्रेक लावावा लागतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते हो का, आता मी दाखवतेच तुम्हाला मी किती फास्ट चालते ते. तेव्हा आता मीरा आपला पदर कमरेला खोचते आणि पटापट चालू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू जरा दमाना, कालच पाय मोडला होता, नीट झालाय तो आता, लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते हो माझ्या चांगलंच लक्षात आहे, पण तुम्ही विसरू नका मी आता नीट झाले ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो तुला काय जातंय चालायला, पटापट मोकळं चालायचंय. तेव्हा मीरा लगेच दोन पिशव्या सत्याच्या हातून हिसकावून घेते आणि म्हणू लागते आता बरोबरीचं वजन आहे ना, मग आता चालून दाखवा माझ्या बरोबरीने. तेव्हा सत्या म्हणू लागतो एवढीशी बारीक दिसते पण खूप डेंजर आहे.
त्याच वेळेस आता सत्याच्या फोनवरती इथे राजवीर फोन लावतो. तेव्हा लगेच आता सत्या फोन उचलतो. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, कोण बोलतंय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, फोन तू केलाय ना, मग तू कोण बोलतंय ते सांग. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, माझ्या आजीने सांगितलंय कुणाला बी नाव सांगायचं नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग माझ्या आजीने मला शिकवलंय आपलं बी नाव कुणाला सांगायचं नाही. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, तू काका आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मी जादूवाला काका आहे, जादूवाला. त्याच वेळेस आता लगेच राजवीरची आजी येते आणि त्याच्या हातनं फोन हिसकावते आणि त्याला म्हणू लागते, कशाला कुणाला फोन लावत असतो रे, तुला कितीदा सांगितलंय कुणाला बी फोन लावायचं नाही. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मी काकाला फोन लावतोय ना, मला जायचंय गणपती बाप्पाकडे, मला गणपती पाहायचंच आहे, मला काहीही माहिती नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, हा तर आपला राजवीर आहे, म्हणजे याला गणपती बाप्पा बघायचा आहे, तर आता याला मी घेऊनच येतो, असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, कुणाचा फोन होता? तेवढ्यात लगेच समोर आता रवी दिसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए रवी इकडे. तेव्हा रवीला काही ऐकू येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रे बंड्या इकडे. त्याच वेळेस आता लगेच बंड्या तिथे आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे घे पिशव्या आणि तू घरी जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण तुम्ही कुठे चाललेत? तेव्हा सत्या काही न बोलता आता लगेच बंड्याच्या गाडीवरती बसतो आणि तिथून निघून जातो. आता मात्र मीराला राग येतो, ती सगळ्या पिशव्या घेऊन इकडे घरी आलेली असते. तेव्हा आता किचनमध्ये सुमी मावशीची खूप सारी तयारी चालू असते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अगं सुमी मावशी कसली एवढी तयारी चालू आहे, काय करायचं आहे, काय पदार्थ बनवायचे आज नैवेद्यासाठी? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, अगं मीरा आज पहिल्या दिवशी नैवेद्यासाठी 7 ते 8 पदार्थ बनतात आपल्या घरात आणि मोदकही बनतात बरं का. तेव्हा आता एवढे पदार्थ ऐकून मीरा तर चाट होऊन जाते आणि म्हणू लागते, अरे बापरे, पण सुमी मावशी एवढे पदार्थ बनवायचे कसे आणि कोण बनवणार? त्याच वेळेस आता सुमी मावशी म्हणू लागते, अगं दरवर्षी पहिल्या दिवशी आपल्या घरात एवढेच पदार्थ बनतात आणि ते सगळे आजी बनवते, तुला माहिती नाही का? फक्त मी त्यांना मदत करते आणि म्हणूनच मी सगळी तयारी करून ठेवत आहे. तेवढ्यात आजी येतात आणि म्हणू लागतात, सुमी मावशी कुठे तू, मीरा? तेव्हा लगेच सुमी म्हणू लागते, मी इकडेच आहे. तेव्हा आजी विचारू लागते, अगं झाली की नाही सगळी तयारी? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, आजी पण एवढे पदार्थ बनवणार आहात तुम्ही? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही, यावर्षी मी पदार्थ बनवणार नाही. आता मात्र मीरा आणि सुमी मावशी आजीकडेच बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, कारण यावर्षी माझी नातसून सगळं काही बनवणार आहे, मी फक्त तिला मदत करणार आहे. तेव्हा आता मीरा तर चाटच होऊन जाते. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही बनवणार का तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, बनवेल की, तुम्ही शिकवाल ना मला, मग मी सगळं बनवेल, पण तुमच्या नातवाला तर तुमच्या हातचा प्रसाद खायचा आहे ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं प्रसाद एकदम मन लावून जर केला ना तो सगळ्यांचा हातचा सारखाच होतो, त्यामुळे तू काळजी करू नको. तेव्हा आता लगेच इथे आजी मीराला सगळे पदार्थ बनवायला शिकवत असते. तर इकडे देविकाची आई आता राजवीरला मस्त कपडे घालून तयार करते आणि म्हणू लागते, आता आपल्याला भूर जायचे बरं का. त्याच वेळेस लगेच सत्या येतो आणि म्हणू लागतो, आवरलं की नाही, भूर जायचंय ना. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, तू काका तू मला मावशीकडे घेऊन जाणार का? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मी जादूवाला काका आहे, तुला फोनवर बोललो की नाही, मग आता मी तुला डायरेक्ट गणपती बाप्पाकडे घेऊन जाणार आहे. आता राजवीर खूपच खुश होतो आणि आनंदाने उड्या मारू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, गणपती बाप्पाकडे मला खूप आवडेल, मी जाणार. तेव्हा लगेच आता सत्या राजवीरला उचलून घेतो. त्याच वेळेस त्याची आजी म्हणू लागते, हे बघ राजवीर, आपण जिथे चाललोय ना तिथे मस्ती करायची नाही, नीट व्यवस्थित राहायचं, धिंगाणा घालायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ए म्हातारे, काय सांगतेस तू इतल्याशा पोराला, मस्ती आता लहान मुलं नाही करणार तर मोठी माणसं करणार का? आणि हे बघ राजवीर, आज आपण दोघे मिळून खूप मस्ती करणार आहोत बरं का, सांगून ठेव तुझ्या आजीला. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, हो आम्ही आज खूप मस्ती करणार. आता मात्र सत्या आणि राजवीरचं खूप मस्त पटलेलं असतं. तेव्हा लगेच आता देविकाची आई हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच खूप करताय तुम्ही माझ्या राजवीरसाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए आजी, असे हात वगैरे जोडण्याची काहीही गरज नाही आहे, आता पटकन चला बरं, सगळं तयार झालंय ना आवरावरी. तर आता देविकाची आई आणि राजवीर इकडे सत्या आणि मीराकडे निघालेले असतात. तर इथे आता आजी मीराला मोदक बनवायची शिकवत असते. तेव्हा लगेच आता आजी विचारू लागते, अगं मीरा, पण सत्या कुठे राहिला, तो नाही आला का? तेव्हा मीरा लगेच रागवते आणि म्हणू लागते, हो ना, सगळ्या पिशव्या माझ्याकडे दिल्यात आणि कुठे गेले काही सांगितलं पण नाही. रवी भाऊजींच्या गाडीवरती बसून गेलेत, पण कुठे गेले असतील काही बोलले नाही, मी पण केव्हाचा विचार करते. तेव्हा आजी म्हणू लागते, जाऊ दे, सत्या आहेच असा, आता तू विचार करू नको. तुला एक मोदकाचं सिक्रेट सांगते मीरा, मी मोदक बनवताना मन सगळं त्यात रमवून ठेवलं पाहिजे, नाहीतर मोदक लगेच फाटला जातो हं, त्याच्या पाकळ्या व्यवस्थित येत नाही, त्यामुळे दुसरा कसलाही विचार करू नको, मोदक एकदम चांगले झाले पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आजी. त्यानंतर इकडे सत्याचे सगळे मित्र आता इथे सत्याच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता ते गप्पा मारत असतात आणि म्हणत असतात, आपल्या सत्यादा आणि मीरा वहिनीची जोडी एक नंबर ना, एकदम हिरो हिरोईनसारखी. तेव्हा आता तेवढ्यात मीरा येते आणि म्हणू लागते, हे कुठे आहेत? तेव्हा त्याचे मित्र आता लगेच मीराची मस्करी करू लागतात आणि म्हणू लागतात, तुमचे हे आता आमच्याजवळ नाही आहे, मग कुठे गेले असतील तुमचे हे? तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच मला माहिती नाही आहे, मला वाटलं होतं ते तुमच्याबरोबर असतील. तेव्हा आता लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, नाही ना, आम्हाला इथे बोलावलं आहे आणि तो कुठे गायब झाला आहे काही सांगताच येत नाही. आता मात्र ते मीराची खूप चेष्टा करत असतात. मीरा आतमध्ये जाते आणि आजीला म्हणू लागते, आजी खरंच हे त्यांच्या मित्रांबरोबरही नाही आहे, रवी भाऊजींची गाडी घेऊन कुठे गेले काही सांगताच येत नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघ सत्या आहेच असा वादळासारखा, असा जातो आणि असा भरकन येतो, पण मी पण त्याची आजी या, त्याला सोडणार नाही. त्यामुळे तू सगळी तयारी करून घे, आवरून घे, येऊ दे त्याला. आता मात्र इथे मीराने सुंदर अशी साडी घालून ती तयार झालेली असते. आता ते सत्याची वाट बघत असते. तेव्हा आजी लगेच आतमधून काठी घेऊन येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्हाला चालता येत नाही आहे का? तुम्हाला लागलं आहे का कुठे? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही गं, सत्य येऊ दे मग बघते त्याच्याकडे. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणू लागतो, आजे. तेव्हा लगेच आता सत्य आतमध्ये येताच आजी आता सत्याला जोरजोरात मारू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ए म्हातारे खूप लागते, माझं ऐकून तरी की मी कुठे गेलो होतो ते. पण मात्र आजी सत्याचं काही ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस आता लगेच राजवीर आणि त्याची आई आतमध्ये येते. तेव्हा लगेच आता राजवीर इथे मीराला आवाज देतो आणि म्हणू लागतो, मावशी. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, अरे बापरे, हे गोंडुलं कुणाचं आहे आणि ते आपल्या घरी कसं काय आलं? तेव्हा लगेच आता देविकाच्या आईला आणि राजवीरला बघताच मीरा खूपच खुश होते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मीराच्या हातचे मोदक खाण्याची स्पर्धा इथे चालू असते. आता मात्र राजवीर म्हणू लागतो, ज्याने कोणी हे मोदक केलेत ना त्याचा मी पापा घेणार आहे, मला खूप आवडले, मला त्याला बक्षीस द्यायचं आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं आहे का मग, मग मी पण त्याला बक्षीस देणार आणि मी पण पापा देणार बरं का राजवीर. तेव्हा लगेच आता सत्य आजीचा पापा घेतो आणि म्हणू लागतो, आजी वा मस्त बक्षीस दिलंय ना मी तुला, बघ बघ किती सुंदर मोदक बनवले तू. तेव्हा आजी म्हणू लागते, पण मी मोदक बनवलेच नाही सत्या आज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग शेजारच्या काकू तुम्ही बनवलेत का, का सुमी मावशी तुम्ही बनवले? सगळे आता नाही म्हणू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग मोदक बनवलेत कोणी? तेव्हा लगेच आता सगळेजण मीराकडे बोट करू लागतात. इथे मीरा मात्र गालातल्या गालात हसू लागते. आता मात्र सत्या मीराला बक्षीस देणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.